नमस्कार श्रोते हो, मी सौ आरती पंकज कुलकर्णी, राहणार नाशिक, महाराष्ट्र. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काय वर्णू तिची महती, काय वर्णू तिची महती. स्त्री शिक्षणासाठी मुहूर्तमेढ रोवली अशी माझी सावित्रीबाई फुले. क्रांतीज्योती, क्रांतीज्योती, क्रांतीज्योती. अहो, 18व्या शतकात स्त्री शिक्षणासाठी खंबीरपणे उभं राहणं ही काही सोपी गोष्ट नव्हे. त्या काळी उच्चवर्णीय लोकांनी धर्म बुडाला म्हणून विटंबना केली, अपमान केला सावित्रीबाई फुलेंचा. सत्यशोधक समाजाची निर्मिती ज्योतिबा फुलेंनी केली. स्त्री शिक्षण व्हावे हे ज्योतिबा फुलेंना वाटलं. त्यांनी सगळ्यात पहिले सावित्रीबाई फुलेंना शिकवलं. स्वर्गीय लता दीदी मंगेशकर, सावित्रीबाई फुले, प्रतिभाताई पाटील, व्यावसायिका जयंती कोठुळे या आहेत भारताची शान, या आहेत भारताची शान. पंकजरावांचं नाव घेते, पंकजरावांचं नाव घेते, ठेवून सर्व आदर्श स्त्रियांचा मान. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्य महापातक नाशनम. अशा आपल्या धर्मशास्त्रात सुद्धा आदर्श स्त्रियांचे वर्णन आलेले आहे. सावित्रीबाई फुले जन्म 3 जानेवारी 18व्या दशकामध्ये. 18व्या दशकामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. आज मी BCom आहे, माझ्या पायावर उभी आहे, मी दुकानात अकाउंटंट आहे. या सर्वांचं श्रेय जातं, credit goes to Savitribai Phule. Woman empowerment, स्त्री शिक्षण, स्त्री सबलीकरण. कारण समाजात, संपूर्ण समाजामध्ये स्त्री शिक्षित झाली, संपूर्ण कुटुंब शिक्षित होतो. One of the most beautiful, inspirable, admirable and powerful thing of educated woman. All credit goes to Savitribai Phule. आज मी जी काही आहे त्याचे श्रेय सावित्रीबाई फुलेंना. त्या काळी अंगावर शेणफेक केली, निंदा केली, त्या सर्व अडथळ्यांवर मात करत करत त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. हा त्यांचा गुण मला अत्यंत आवडतो. आज मी जे काही आहे, अलका कुबलच्या दोन मुली पायलट आहे, जयंती कोठुळे व्यावसायिक आहेत, लता मंगेशकर दिदी गानसम्राज्ञी आहेत.
तर त्यांच्या त्यांच्या ठिकाणी इंजिनियर, पायलट, व्यावसायिका, गृहिणीसुद्धा कमी नाही, गृहिणीसुद्धा कमी नाही. त्यांच्या त्यांच्या ठिकाणी, त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या कारकिर्दीमध्ये पाया रचला कोणी? सावित्रीबाई फुलेंनी. आता सावित्रीबाई फुलेंनी जर समजा स्त्री शिक्षणाचे मुहूर्त रोवलीच नसती तर आपण जगाचं ज्ञान आपल्याला मिळू शकलं असतं? घरात बसून आपल्याला जगातलं ज्ञान कळालं असतं? त्यामुळे शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, मी शिक्षित झाली, समाज शिक्षित झालं, स्त्री शिक्षित झाली, कुटुंब शिक्षित झालं, या सर्वांचं श्रेय सावित्रीबाई फुलेंना जातं. काय वर्णू तिची महती. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ही वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे, त्यामुळे त्यांचे शतशः आभार आहेत, ऋण प्रदान करते मी की दोन पुष्प, दोन शब्द मला बोलू दिले. मराठी माणूस, मराठी स्त्री कुठेही कमी नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी. बायकोसाठी ताजमहल बनवणारे तर पुष्कळ झाले, पण आईसाठी स्वराज्य निर्माण करणारं, आईने जे संस्कार दिले ते जोपासणारे शिवाजी राजे हे पहिले छत्रपती जगातले एकमेव की आईसाठी स्वराज्य निर्माण केलं. तशी आई, प्रत्येक माता ही जिजाऊ माता झाली पाहिजे, प्रत्येक स्त्री झाशीची राणी झाली पाहिजे. जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.